राईपूर धर्मलक्ष्मी जनसेवा ट्रस्ट सर्व जातीय सामूहिक विवाह महोत्सव कन्यादान दिनांक 14 जुलै 2024 रोजी रायपूर धर्मलक्ष्मी जनसेवा ट्रस्ट सर्व जातीय सामूहिक विवाह महोत्सव कन्यादान याचे आयोजन Regency Banquet Hall, Vasai, Nalasopara Link Road या ठिकाणी आयोजित केले होते. सदर कार्यक्रमास वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर श्री रुपेश जाधव तसेच सौ पुष्पा संदेश जाधव, माजी नगरसेविका सौ किरण बडे मॅडम, अध्यक्ष लायन्स क्लब श्री छोटू आनंद, माजी नगरसेवक श्री मिलिंद चव्हाण, सौ बबिता छेडा, सौ सविता कांबळे आणि साई प्रेरणा बचत गटाचे सर्व मेंबर्स यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम संपन्न झाला. या कन्यादान महोत्सवात मराठी, उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय अशा वेगवेगळ्या जोडप्यांचा समावेश होता. त्यांच्या पद्धतीने वेगवेगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे कन्यादान कार्यक्रम संपन्न झाला. गेल्या 8 वर्षापासून मुंबईत व आजूबाजूच्या परिसरात सर्व जातीय जोडप्यांची सामूहिक विवाह त्यांच्या पद्धतीने संपन्न होत आहे. मागच्या वर्षी 9 डिसेंबर 2023 रोजी 55 मुलींचा तर 21 एप्रिल 2024 रोजी 17 मुलींचा कन्यादान सदर ट्रस्ट मार्फत करण्यात आला आहे. आतापर्यंत 316 जोडप्यांचे सामूहिक विवाह या ट्रस्टद्वारे करण्यात आले असून ज्या मुलीला आमच्या ट्रस्टद्वारे सामूहिक विवाह करायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, असे ट्रस्टचे अध्यक्ष श्री धर्मेंद्र शर्माजी यांनी सांगितले. ते पुढे असे देखील बोलले की लग्नात हुंडा, दहेज ही प्रथा पूर्णतः बंद व्हावी आणि मोठ्या प्रमाणात होणारा खर्च, ज्यामुळे आई वडिलांना मुलीच्या लग्नाची एक चिंता लागून राहते व लग्न झाल्यानंतर आई वडिलांना डोक्यावरील कर्जाच्या ओझ्याखाली वावरावे लागते, हे पूर्णतः बंद व्हावे, हाच ह्या ट्रस्टचा मुख्य उद्देश आहे. कन्यादान हा सामूहिक लग्नाचा उपक्रम त्यांनी ह्याच तत्वावर चालू केला आहे. सदर लग्नात आलेले नातेवाईक व पाहुण्या मंडळींना नाश्ता, भोजन तसेच मुलीला भेटवस्तू म्हणून सोन्याचे मंगळसूत्र, चांदीचे पैंजण, नथ, बिछिया, भांडी, पंखा, मिक्सर, कुकर, कपडे अशा इतर घरगुती वापरातील वस्तू ट्रस्टद्वारे दिल्या जातात.
ट्रस्टचा मानस आहे की पुढील काळात 5000 मुलींचा कन्यादान करण्याचा त्यांचा संकल्प आहे. या सर्व कामासाठी सदर ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते आणि सढळ हस्ते मदत करणाऱ्या दानशूर व्यक्तींचा फार मोठ्या योगदानामुळेच सर्व कार्य सिद्धीत जात असल्याचे देखील श्री धर्मेंद्र शर्मा यांनी सांगितले.